नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय पीजे मराठी न्यूज. पीजे मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. राज्यातील महायुती सरकारने निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घेतलेल्या ओबीसी, एसबीसी, विमुक्त जाती आणि भटक्या जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क प्रतिपूर्वी योजनेसाठी उत्पन्नाची अट रद्द केली आहे. यामुळे आता पालकांचे आठ लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांनाही शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्वी योजनेचा लाभ मिळणार आहे. पालकांची वार्षिक उत्पन्नाची अट रद्द करण्यात आल्यानं आता केवळ नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. महायुतीच्या या क्रांतिकारक निर्णयाचं ओबीसी समाजाकडून स्वागत करण्यात आलं. पीजे मराठी न्यूज प्रतिनिधी, मुंबई. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.